महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना खालापूर तालुक्यातून मोठी आघाडी देणार, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांचा दावा. मावळ मतदारसंघात महायुतीमधील घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार कर्जत खालापूरचे नेते सुधाकर घारे यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराची स्वतंत्र यंत्रणा राबवून संपूर्ण खालापूर तालुक्यात आठवडाभर प्रचार केला. या प्रचारात कर्जत खालापूर मतदारसंघाचे अध्यक्ष एच आर पाटील, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, ज्येष्ठ नेते शरद कदम, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, भूषण पाटील, युवक अध्यक्ष अक्षय पिंगळे, शेखर पिंगळे, नितीन चौधरी, बाबू पोटे, अमोल पाटील, भगवान पाटील, कल्पेश चौधरी, अजिम कर्जीकर, महिला तालुकाध्यक्षा प्राची पाटील, उपाध्यक्षा साक्षी घोसाळकर, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, बंधू मलबारी, नितीन पाटील, तुषार मुंडे, प्रसाद पाटील, शुभम सकपाळ, नागेश मेहतर, नंदकुमार पाटील, प्रवीण गोपाळे यासह अन्य कार्यकर्ते या प्रचारात सहभागी होते. खालापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराची स्वतंत्र यंत्रणा राबवली. प्रचारातून तरुण सहकारी, महिला कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन प्रचार करीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून झालेला विकास मतदारापर्यंत पोहोचवला आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या प्रचारात महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना चांगला प्रतिसाद मिळाला असल्याने बारणे निवडून आणण्यात राष्ट्रवादीचा सिंहाचा वाटा असेल. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे बारणे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांनी शनिवारी प्रचाराची सांगता करताना व्यक्त केला आहे.
सुनील तटकरे साहेब, कर्जत खालापूर विधानसभेचे नेते सुधाकर घारे यांच्या आदेशानुसार आम्ही चार पंचायत समिती आणि एक नगरपंचायत असा प्रचार केला. आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता सावरोली पंचायत समितीमध्ये, तांबाटी ग्रामपंचायतमध्ये आम्ही पाचला आमचा प्रचार संप संपवला. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस ही स्वतंत्र यंत्रणा राबवली. घरोघरी जाऊन आम्ही धनुष्यबाणाचा प्रचार केला. बारणे साहेबांची कामं लोकांपर्यंत पोहोचवली, मोदी साहेबांची कामं लोकांपर्यंत पोहोचवली. मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपलं मत महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त लोकांना आम्ही मतदान करण्यासाठी विनंती केली.
मावळ मतदारसंघामध्ये खालापूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान होईल, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा मोठा वाटा राहील. राष्ट्रवादीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खालापूरने खूप जोरात काम केलं आणि निश्चित आम्हाला विश्वास आहे का उद्या होणाऱ्या मावळ मतदानामध्ये खालापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त लीडने महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे हे निवडून येतील.
Bureau report, news forty six Raigad, Khalapur.